ते विकास करण्यात कमी वेळ घालवतात आणि विकासाचं गप्पा किंवा दिखावा जास्त करतात. आहे त्या हायवेला जोडून काम होत असताना नवीन हायवेची गरज आहे, पण तुम्हाला करायचंच आहे आणि शेतकऱ्याच्या जमिनी घ्यायच्याच आहे, तर ह्या शेतकऱ्याला पर्याय जमीन द्यायची व्यवस्था आहे का? आणि हा पुराचा तडाखा जो आपल्या sangli शहराला लागलेला आहे, sangli नदीकाठच्या गावाला लागलेला आहे, ही गावं कायमची स्थलांतरित करावी लागतील याचा विचार ह्या शासनाने केला आहे का? विकासाला विरोध व्हावा अशी भूमिका आपल्या कुणाचीच नाही आहे, हे मात्र आपण सगळ्यांनी बोलून दाखवलेलं आहे. हा महामार्ग होत असताना किंवा जाहीर होत असताना ह्याच्या मागे राजकारण आहे का? एक आम्ही पाहिलेलं आहे गेल्या 5-10 वर्षाच्या काळात हे जे सरकार दिल्लीत बसले त्याचंच एक रूप महाराष्ट्रात बसले, ते विकास करण्यात कमी वेळ घालवतात आणि विकासाचं गप्पा किंवा दिखावा जास्त करतात. निवडणूक तोंडावर ठेवून महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून ह्या शक्तीपीठ महामार्गाची घोषणा करण्यात आली आणि यातनं निवडणुकीचा काहीतरी फायदा होईल या अपेक्षेनं या ठिकाणी जाणून बुजून काही अध्यादेश काढण्यात आले. कुठलाही प्रकल्प होत असताना जे त्या प्रकल्पाशी बाधित असतील त्या लोकांना सामावून घेऊन त्या सगळ्यांना एकत्रित घेऊन मग नियोजन झालं पाहिजे. मोठा रस्ता करायचा होता, आमच्या गरीबाच्या अल्पभूधारका जमिनीत न्यायचा होता, त्या सगळ्यांना एकत्रित घेऊन बसून त्यांच्यावर चर्चा करणं गरजेचं होतं. आता सत्यजित देशमुख यांनी आपला पाठिंबा जाहीर केला, ते शिराळा तालुक्यातले आहेत. तुम्हाला हे दिवस आठवत असतील काही लोकांना, vasantdadaच्या काळात चांदोली का खुसगाव हा एक मोठा वाद त्यावेळेस झाला आणि चांदोली धरण नव्हता, खुसगावला झालं तर शेकडो एकर जमिनी, शेकडो हजारो संख्येने लोक स्थलांतरित करावे लागतील, जमिनी जातील. आणि म्हणून सगळ्यांनी एकत्र निर्णय घेतला की आता हे एवढं मोठं धरण गरजेचं नाही. हा हायवे मुळात गरजेचा आहे का? ज्या ज्या शक्तीपीठांना आपल्याला जायचं आहे त्या शक्तीपीठांना फक्त आहे त्या हायवेला जोडून काम होत असताना नवीन हायवेची गरज आहे, पण तुम्हाला करायचंच आहे आणि शेतकऱ्याच्या जमिनी घ्यायच्याच आहे, तर ह्या शेतकऱ्याला पर्याय जमीन द्यायची व्यवस्था आहे का?
आज बाजार मूल्यापेक्षाही निम्म्या किमतीचं तुम्ही पैसे द्यायचा आमिष दाखवता आणि आमच्या आमच्यात भांडणं लावता. शेजारी गेलेल्या शेतकऱ्याला सांगता तुझा फायदा होईल, तुझी जमीन हायवे लगत येईल. बाळासाहेब 15-20 फूट जमिनीपेक्षा उंच हायवे होणार आहे. जो शेजारचा शेतकरी त्याला सुद्धा त्याच्या शेतात जाता येणार नाही अशी हायवेची परिस्थिती होईल. आणि हा पुराचा तडाखा जो आपल्या सांगली शहराला लागलेला आहे, सांगली नदीकाठच्या गावाला लागलेला आहे, ही गावं कायमची स्थलांतरित करावी लागतील याचा विचार ह्या शासनाने केला आहे का? काल त्यांनी निवडणुकीचा विरोध होतोय पाहून तात्पुरती स्थगिती दिलेली आहे, पण या सरकारवर आमचा विश्वास नाही म्हणून हा मोर्चा आज आपण तुम्ही काढलेला आहे, त्याला आम्ही पाठिंबा देतोय. विश्वजित कदमांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात आणि माझ्या माध्यमातून दिल्लीत आम्ही सर्व लोकांना एकत्रित करून तुमच्या अधिकारावर कुठलाही बाधा येणार नाही असा 100% काम आम्ही या पद्धतीने करू, तुम्हाला आश्वासन देतो. तुम्ही या ठिकाणी कमी वेळ जमला, आज आपल्याला शासनाने परवानगी या ठिकाणी तुम्हाला लोकांना दिली नाही कळते. आज मोर्चा काढायला शांत पद्धतीने मोर्चा काढायला सुद्धा नवीन नवीन बंधनं घातली गेली, त्याचाही विषय आज आम्ही आज डीपीडीसीच्या मीटिंगमध्ये मांडणार आहे. तरी आणि त्यामुळे आता मी विनंती करतो की आपल्या सर्वांचे नेते डॉक्टर विश्वजित बाळासाहेब कदम यांनी ह्या मोर्चाला पाठिंबा दिला.